शिवसेनेला कुणी लेचेपेचे समजू नये असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावलाय. शिवसेनेच्या स्थानिक लोकाधिकार समितीच्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरेंनी भाजपवर टीकास्त्र सोडलंय. एखाद्या वेळीस मजबूर सरकार असलं तरी चालेल, पण देश मजबूत असला पाहिजे असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
चव्हाण यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
आणि हा असा समर्थ इतिहासाचा वारसा घेतलेल्या आपण, आम्हाला कोणी काही लेचेपेचे समजू नये, अजिबात समजू नये. लोकाधिकार समिती म्हटल्यानंतर जो एक विश्वास आहे की काय कोणतेही काम त्यांना सांगा, ते यशस्वीपणे पार पडल्याखेरीज हा जो काय मावळा आहे तो परतत नाही. गपचूप काम करेल, गपचूप म्हणजे काय चोरून नाही, पण शांतपणाने, कुठे पुढे पुढे येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटलं की बरेच दिवस आपण भेटलो नाहीये, नेमके लोकाधिकार करते काय हे जनतेला कळायला पाहिजे. मला तर माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, आणि ज्यांच्यासाठी आपण काम करतोय त्यांनाही माहिती आहे. पण अनेकदा असं होतं की स्वतःच स्वतःची टिमकी वाजवल्याशिवाय लोकांना कळत नाही. काही जण असे असतात की काही काम न करता नुसती टिमकी टिमकीच वाजवत असतात, काय केलं आणि काय नाही केलं, काहीच नाहीये. पण आता जे वर्ष सुरू झालेलं आहे दोन हजार एकोणीस, हे दोन हजार एकोणीसच नाही, त्याची सगळी पुढची वर्षही आपली असणार आहेत. काल परवाकडे जे काही त्यांचं अधिवेशन झालं त्याच्यात सांगितलं गेलं होतं की मजबूत सरकार, हमें तो मजबूत सरकार चाहिए और जो विरोधी है उनको मजबूर सरकार चाहिए. मी नुसता मजबूत सरकारवाला नाहीये, मला मजबूत पाहिजे, जरूर पाहिजे, पण माझं प्रामाणिक मत असं आहे, हा सगळा गेल्या काही कालखंडाचा अनुभव घेतल्यानंतर एक वेळ सरकार मजबूर असलं तरी चालेल, पण माझा देश मजबूत असला पाहिजे, देश मजबूत पाहिजे. कारण गेल्या